स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमच्या सर्वांचं माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आमच्या साहेबांना काय मम्मीनं आवरलेलं पटलं नाही, मग काय झाडू घेऊन आलो आम्ही झाडू मारायला. तुमच्यासोबत मी माझं डेली रुटीन शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे, पण लगेच होणार नाही, हळूहळू. तर इथे तुम्हाला आरसा दिसतोय ना, तो पण ना मी मीशोवरून ऑर्डर केला होता. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. सकाळी माझ्यासोबत असं घडलं होतं ना की फरशी पुसायला घेतली होती आणि अक्षत येईल म्हणून मी पाण्याची बकेट किचनवरती ठेवायला गेले आणि हातातून निसटली होती ती. सगळ्या किचनमध्ये पाणी झालं होतं. मग काय वायफरनं काढून घेतलं होतं ते पाणी सर्व. म्हणून आज स्वयंपाकाला पण लेट झाला. फौजी यायचा टायमिंग झाला होता, 10 वाजले होते. त्यांना स्कूल बसची ड्युटी असल्यामुळे 10 वाजता जेवायला येतात. 10 वाजून गेले तरी माझा स्वयंपाक इथं झालेला नव्हता. ते म्हणले तू सगळी तयारी करून ठेव, मग मी आल्यावर करतो आणि तू कणिक मळून चपात्या करून घे. तसंच केलं, मग मी तयारी करायला घेतली होती. दोडका, कांदा, टमाटा चिरून ठेवला होता आणि काय त्यांनी पण आल्यावर भात वगैरे लावून घेतला, मी कणिक मळून घेतली. माझ्या चॅनलला ना तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे आणखी व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. आधीसुद्धा मी खूप व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केला पण तसा रिस्पॉन्स भेटत नव्हता. मी ते चॅनल बंद करून टाकले आणि हे परत अजून चालू केले चॅनल. प्रत्येक माणसाचं कसं असतं माहिती आहे का, म्हणजे जेव्हा आपल्याला पुढून चांगला रिस्पॉन्स भेटतोय, बाबा आपले किती लोक व्हिडिओ बघतात, आपल्याला लोक ओळखतात, आपले व्हिडिओ लोकांना आवडतात, हे जेव्हा समजतं ना आपल्याला, तेव्हा असं वाटतं माणसाला की बाबा अजून व्हिडिओ बनवावे आपण, टाकावे आपल्या चॅनलवरती. तेव्हा ना माणूस असं खचून जात नाही, बाबा आपले व्हिडिओ लोकांना आवडतात, आपण टाकूया व्हिडिओ. त्यांना जायला उशीर होत होता ना, त्यामुळे म्हणले तुम्ही जेवण करून घ्या, मी तुम्हाला गरम गरम चपात्या करून देते. अक्षय छोटा असल्यामुळे ना मला खूप आता म्हणजे तो चालायला लागलाय ना तेव्हापासून मला काय एवढं जास्त जमतच नाही करायला, त्याला सोडून जमतच नाही. इथं रोज आमचे पप्पा ड्युटीला जाताना आम्हाला बाय करायला लागते. बघा कसं बाय करायचं चालू आहे. खूप नाटकी झाला आहे आता. जसं जसं त्याला कळते ना, खूप हुशार पण होत चालला आहे ना, आणि त्याला सगळं समजायला पण लागलं आहे. बघा की ना आता किती मुलं ना किती हुशार निघाल्यात. आणि ते गेले, म्हणलं आता चला आपण आता आपलं काम करूया. इकडं मी बाथरूम वगैरे स्वच्छ करून घेतलं जेवण वगैरे झाल्यावर. आणि काय तोपर्यंत मॅडम आल्यात आमच्या. बघा तिला पण आता व्हिडिओ चालू केल्यावर समजायला लागलं आहे सगळं. बघा कशी हाय करत आल्या तिथूनच. मग तिचे आज ना पेपर दिले होते शाळेतून, घरी एक्झाम होती ना तिची, तर आपल्याला बघायला बघा तुम्हाला दाखवते, खूप छान रिझल्ट आला आहे तिचा. बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला.